लाखोंच्या संख्येने ओबीसी मेळावा अकरा ऑगस्टला सांगलीत होणार छगन भुजबळ गोपीचंद पडळकर पंकजा मुंडे उपस्थित राहणार तर जरांगी पाटलांचे आंदोलन राजकीय असून त्यांच्या मागण्या मान्य होणे शक्य नसल्याचे प्रकाश शेंडगे यांचे पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य राज्यातील सर्व ओबीसी आता पेटून उठली असून ते आता स्वबळावर स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार आहेत ओबीसीच्या मतावर सहज निवडून येणे शक्य असल्याने आता कुठलाच ओबीसी नेता कुठल्याच राजकीय पक्षाकडे उमेदवारीची भीक मागणार नाही स्वबळावर ओबीसीची सत्ता स्थापन करणार अशी घोषणाच माजी आमदार प्रकाश शेंगगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली जागा झालेल्या ओबीसी समाजाने आपल्या मागण्यांचा येलगार पुकारण्यासाठी अकरा ऑगस्टला सांगलीत ओबीसी मेळाव्याचे आयोजन केले आहे त्याची माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते त्यावेळी ते बोलत होते त्यावेळी ओबीसी नेते प्रदीप वाले माजी महापौर संगीता खोत नगरसेवक विष्णू माने व कल्पना कोळेकर उपस्थित होते मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले आहे त्यावर बोलताना प्रकाश शेणगे म्हणाले की ओबीसी समाज आता आक्रमक झाला आहे कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला कुंडीचे दाखले देण्यास आमचा विरोध कायमच राहील मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आता राजकीय भूमिकेतून सुरू झाले आहे त्यांनी सगळे सोयरे वगैरे मुद्द्यावर केलेल्या मागण्या या मान्य होण्यासारख्याच नाहीत सगळे सोयरे जी घ सोयरी जी आर हा घटनाबाह्य आहे त्यामुळे त्याला सर्वांचाच अगदी आदिवासी नेत्यांचाही विरोध आहे आम्ही या जी आर विरुद्ध आम्ही कोर्टात आव्हान दिल्यास दिले आहे असे प्रकाश शिंदे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले यामुळे या पुढील या ज्यावेळी काही निवडणुका होतील त्या मराठा विरुद्ध ओबीसी अशाच होतील मराठा समाजाने पंकजा मुंडे महादेव जानकर यांना पाडले आता त्याची पुनरावृत्ती ओबीसी समाज विधानसभा निवडणुकीत होऊ देणार नाही किमान एकशे साठ ओबीसी आमदार आम तुम्हाला विधानसभेत विधानसभेत दिसतीलच सत्तेवर हल्लाबोल आता ओबीसी करताना दिसतील ओबीसीचे आरक्षण पुन्हा स्थापन केल्याशिवाय राहणार नाही असे प्रकाश शिंदगे यावेळी बोलताना म्हणाले आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे या जयंतीनिमित्त आज मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला त्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांचं स्मारक जे सांगलीतलं स्मारक आहे आणि मुंबईतलं कर्मभूमीतलं स्मारक आहे हे दोन्ही स्मारकं जे आहेत ते महाराष्ट्र शासनानं ताबडतोब पूर्ण करावेत अशी मागणी जी आहे मी करत आहे आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचावा महाएलगा मेळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव सम उपस्थित राहून हा महाएलगा मेळावा संपन्न होत आहे या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातूनसुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत त्याचप्रमाणे या मेळावा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे गोपूजन पडळकर असणार आहेत आमचे करते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके त्याचप्रमाणे स मंगेश ससाणे त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यासह महादर्शन करणार आहेत या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर राजसाहेबी असतील आमचे महादेव जानकर असतील आम्ही पंकजा ताईने बोलवलेलं आहे त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबाने या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि अशा प्रकारे ओ ओ बी सीचे सगळे मोठे नेते आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत ते या मा मेळाव्यास प्रवेक्षण करणार आहेत ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुठे धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दबार करण्याचा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे दरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवल्याची भाषणा क कर, करतायत दुसरीकडे जो सगळे स्वयंता जी आर आहे तो जर सरकारने दाही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत ओबीसी नेत्यांना पाडण्याची पाडण्याची भाषा करत आहेत ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही ह्याला शेवी त्याला शेवी हे जे सगळं सुरू आहे ह्या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेचा लाखोंच्या संख्येड होणारा महागाई वेळा आम्ही घेतलेला आहे आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे दरांगेंच्या उपोषणाला आमच्या सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आम्हीसुद्धा कुठं कमी पडलेलो नाही आहे त्या ठिकाणी आता एलगा मेळाव्या आमच्या तर लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणाव्या आहेत सात तारखेला दरांगी सांगलीमध्ये आहेत आणि अकरा तारखेला आमचा महारागा मेळावा होत आहे त्या दरांगेंच्या या शांतता व्हॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महारागा मेळा होत आहे त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये